नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत उपवासाची स्पेशल sabudana बटाटा भजी. त्यासाठी मी इथे साबुदाण्याचं पीठ मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक बटाटा घेतलेला आहे, त्याची साल काढायची आहे. अशा प्रकारे खिसून घेऊन तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, याचं स्टार्च जाईपर्यंत. आवडीप्रमाणे मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घेऊन याची भरड काढायची आहे. त्याचबरोबर उपवासाचं मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि साबुदाण्याचं पीठ या मिश्रणामध्ये घालून लागेल इतपत पीठ आणि थोडंसं पाणी घालून तुम्ही बघू शकता छान असा गोळा होत आहे. सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता आपण याला किमान वीस ते तीस मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. गरम झालेल्या तेलामध्ये आपणाला आवडतील त्या साईजमध्ये याची भजी आपण तळून घ्यायची आहेत. हलकी गोल्डन होईपर्यंत ही भजी आपण तळून एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आहेत. या सर्व पदार्थांपैकी तुम्हाला जर उपवासासाठी कोणता पदार्थ चालत नसेल तर तो तुम्ही स्किप करू शकता. चला तर मग तुम्हा सर्वांना आजची रेसिपी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. यात अशाच एका नवीन रेसिपीसोबत आपल्या पुढील भागामध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.